नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय. आजपासून सर्वांना खुशखबर. 24 सप्टेंबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली आनंदाची बातमी बघा. नवीन जीएसटी प्रणालीमध्ये फक्त 5% आणि 18% कर स्लॅब राहतील. बहुतांश दैनंदिन वस्तू स्वस्त झाल्या आहेत. दुकानदारांनी जुना स्टॉक विकताना देखील ग्राहकांना कमी केलेल्या जीएसटी दराचा फायदा द्यावा लागेल. जीएसटी कपात न दिल्यास ग्राहक राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन किंवा इनग्राम पोर्टलवर तक्रार करू शकतात. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी नवीन जीएसटी प्रणाली लागू झाली. यामुळे जवळजवळ 90% दैनंदिन वस्तू स्वस्त झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी देशाला संबोधित करताना म्हणाले की 375हून अधिक वस्तू स्वस्त झाल्या आहेत. कमी केलेल्या जीएसटीमुळे घरे, टीव्ही, रेफ्रिजरेटर, बाईक आणि स्कूटरच्या बांधकामाचा खर्च कमी होईल. प्रवास देखील स्वस्त होईल. पुढील आनंदाची बातमी बघा. नवरात्रीच्या सुरुवातीसोबतच केंद्र सरकारने देशवासियांना दिवाळीआधीच एक मोठी भेट दिली आहे. सर्वसामान्यांच्या खिशावरील भार कमी करण्यासाठी सरकारने जीएसटीमध्ये सुधारणांची घोषणा केली आहे, जे 22 सप्टेंबरपासून लागू झाले आहेत. आता सरकारने देशातील महिलांना आणखी एक गुड न्यूज दिली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख नवीन गॅस जोडणी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही घोषणा जीएसटी कपातीनंतरची सरकारची एक मोठी घोषणा मानली जात आहे. जीएसटीमधील कपातीनंतर रोजच्या वापरातील 99% वस्तू 5% जीएसटीच्या श्रेणीत आल्या आहेत, तर दुसरीकडे अधिक गॅस जोडणीमुळे आता अनेक गरीब कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. या नवीन 25 लाख जोडण्यांनंतर देशातील एकूण उज्ज्वला कनेक्शनची संख्या 10.58 कोटी होईल. पुढील बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल 23 सप्टेंबर रोजी राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्यभरात 70 लाख एकरच्यावर आतापर्यंत नुकसान झाले. यासाठी 2100 कोटी रुपये देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्याचे आदेश या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून देण्यात आले. जून ते ऑगस्ट महिन्यात झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानापोटी बाधित शेतकऱ्यांना 1339 कोटी रुपयांची मदत करण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आज शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पुढील बातमी बघा. पिकाची पेरणी ते विक्री ही प्रक्रिया अधिक सुलभ व समन्वयाने होण्यासाठी कृषी पणन विभागाच्या कृती दलाची स्थापना करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पेरणी ते विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळाल्यास शेतमालाला भाव मिळून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल, असे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. पणन मंत्री जयकुमार रावळ यांनी पणन व कृषी विभागातील प्रकल्प अधिक गतिमान पद्धतीने राबवावेत, असे आदेशही या बैठकीत दिले. मंत्रालयात पणन व कृषी विभागातील विविध प्रकल्पांच्या कामाच्या समन्वयाबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, पणन मंत्री जयकुमार रावळ, सहकार विभागाचे सचिव प्रवीण दराडे, कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्यासह कृषी आणि पणन विभागाचे अधिकारी उपस्थित होते.